बातमी मुंबईकरांसाठी, लोकलचं वेळापत्रक पाहूनच बाहेर पडा, कारण रेल्वेच्या तिन्ही मार्गावरती आज मेगा ब्लॉक आहे. तांत्रिक आणि दुरुस्तीच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात येतोय, त्यामुळे नागरिकांनी लोकलचं वेळापत्रक पाहूनच बाहेर पडायचं आहे. रेल्वेच्या तीनही मार्गावरती मेगा ब्लॉक घेण्यात येतो आहे. तांत्रिक आणि दुरुस्तीच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात येतोय, त्यामुळे जर काम असेल तरच बाहेर पडायचंय, रेल्वेचं वेळापत्रक बघून बाहेर पडायचंय. रेल्वेच्या तिन्ही मार्गावरती मेगा ब्लॉक घेण्यात येतो आहे. देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी, काही तांत्रिक कामासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात येतो आहे आणि जवळपास सकाळी 11 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंतचा हा मेगा ब्लॉक असणार आहे. त्यामुळे बाहेर पडणाऱ्या नागरिकांनी लोकलचं वेळापत्रक पाहूनच घराबाहेर पडायचं आहे. आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे मोठ्या संख्येने नागरिक हे बाहेर जात असतात, आपल्या कुटुंबासमवेत फिरायला जात असतात आणि अशा वेळी जर लोकलचा खोळंबा होत असेल तर नागरिकांना नाहक वाहतुकीचा त्रास सहन करावा लागतो आणि त्यामुळे लोकलचं वेळापत्रक पाहूनच घराबाहेर पडायचं आहे. स्वतःची वाहनं किंवा सार्वजनिक बस ज्या आहेत त्यांचा पर्याय उपलब्ध आहे, मात्र तरीसुद्धा लोकल ही मुंबईची जीवनवाहिनी म्हटलं जातं आणि त्यामुळे लोकल जर उशिराने येत असतील किंवा रद्द झाल्या असतील तर मोठ्या प्रमाणात नागरिकांचा खोळंबा होतो आणि आज मेगा ब्लॉक असल्यामुळे बऱ्याच लोकल या रद्दही केल्या जाणार आहेत किंवा काही लोकल या उशिराने देखील सुटणार आहेत, काही लोकलचे मार्ग बदलले जाणार आहेत आणि त्यामुळे लोकलचं वेळापत्रक या रेल्वेचं वेळापत्रक बघूनच नागरिकांनी बाहेर पडायचं आहे, कारण तीनही मार्गावरती मेगा ब्लॉक आहे. देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात येतोय, त्यामुळे जर कामासाठी बाहेर पडायचं असेल तर वेळापत्रक बघून बाहेर पडायचं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अनिल सावरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. अनिल, आज रेल्वेच्या तीनही मार्गावरती मेगा ब्लॉक आहे. नागरिकांना प्रशासनाकडून, रेल्वे प्रशासनाकडून काय सूचना देण्यात आलेल्या आहेत, कारण रविवार आहे, मोठ्या संख्येने कुटुंबासमवेत नागरिक घराबाहेर पडत असतात फिरण्यासाठी.
जान्हवी, खरं तर पाहायचं झालंच तर आज तिन्ही मार्गावर जो आहे मेगा ब्लॉक जाहीर करण्यात आलेला आहे. अभियांत्रिका जे कामासाठी हा मेगा ब्लॉक जाहीर करण्यात आलेला आहे. सध्या आपण होतो चर्चगेट या स्थानकावर. आपण पाहू शकतो माझ्या मागे चक्क अर्धा अर्धा तास ज्या आहेत त्या लोकल आहेत त्या उशिराने धावताना आपल्याला पाहायला मिळते. जे चाकरमणी असतील किंवा जे प्रवासी असतील आणि आज चक्क रविवार, शनिवार, रविवार ही मुंबई फिरण्यासाठी जे पर्यटक असतात हे गर्दी करत असतात आणि आज सकाळच्या सुमारास हा जो मेगा ब्लॉक पास झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आपण पाहू शकतो चक्क अर्धा तासापासून जे आहे ते जे प्रवासी आहेत रेल्वेच्या ज्या आहेत प्रवासासाठी तारंबळांची आपण उडालेली पाहायला मिळते. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही प्रवासी आपण यांच्याशी बातचीत करणार, बोलण्याचा प्रयत्न करतात की नाही ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. ताई, काय सांगाल आपण, किती वेळ झालं गाडीसाठी बसलात?
प्रवासी सुद्धा बोलण्यासाठी टाळाटाळ करताना आपल्याला पाहायला मिळते. आणि आपण पाहू शकतो जे मोटरमॅन आहेत, तर गाड्या अशा उभ्या आहेत. आपण पाहू शकतो या गाड्यांमध्ये जे मोटरमॅन आहेत चक्क अर्धा तासापासून या गाड्या आहेत रिकाम्या उभ्या राहिलेल्या आहेत. तर जे प्रवासी आहेत तिथं प्रवास करण्यासाठी यांची तारंबळ आता उडालेली आपल्याला पाहायला मिळते. जाणवी, आपण पाहू शकतो या चर्च
अनिल, साधारण किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत हा मेगा ब्लॉक असणार आहे?
अशा प्रकारची खरं तर दुपारच्या 3 ते 3:30च्या दरम्यान हा मेगा ब्लॉक संपणार आहे. त्यानंतर कुठेतरी ज्या रेल्वे गाड्या आहेत त्या रुळावर पुन्हा धावण्यासाठी सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळेल. जान्हवी,
अगदीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. रेल्वेच्या तीनही मार्गावरती आज मेगा ब्लॉक आहे. जवळपास 3:30-4 वाजेपर्यंत हा मेगा ब्लॉक असणार आहे. त्यामुळे वेळापत्रक पाहूनच सगळ्या नागरिकांनी घराबाहेर पडायचं आहे. खरं तर अर्धा अर्धा तास आता रेल्वे लोकल या सुटत नाही आहेत, अर्धा अर्धा तासाने सुटत आहेत आणि त्यामुळे वेळापत्रक पाहूनच घराबाहेर पडायचं आहे, कारण जे घराबाहेर ऑलरेडी पडलेले आहेत नागरिक त्यांचा खोळंबा झालेला पाहायला मिळतोय. तर पश्चिम रेल्वेवरील सर्व लोकल अंधेरीपर्यंत सुरू राहणार आहेत. माहीम आणि वांद्रे दरम्यान मिठी नदीवरील पुलाचं काम सुरू आहे आणि या ब्लॉकमुळे प्रवाशांचे मेगा हाल होताना पाहायला मिळत आहेत. खरं तर शुक्रवार आणि शनिवार रात्रीच्या दरम्यान हा मेगा ब्लॉक घेण्यात आला होता, कारण या मिठी नदीच्या पुलाचं काम सुरू होतं त्यामुळे. मात्र आतापर्यंत देखील पश्चिम रेल्वेवरच्या सर्व लोकल या अंधेरीपर्यंत सुरू आहेत. बऱ्याचशा गाड्या, जवळपास 350 गाड्या या शुक्रवार शनिवारच्या दरम्यान रद्द करण्यात आल्या होत्या. आजही बऱ्याचशा गाड्या रद्द आहेत, काही गाड्या विलंबाने सुटत आहेत आणि त्यामुळे माहीम आणि वांद्रे दरम्यान जो मिठी नदीचा उड्डाणपूल आहे तिथलं काम हे सुरू आहे आणि त्यामुळे हा मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. त्यामुळे पश्चिम रेल्वेवरून वाहतूक करणाऱ्या प्रवाशांचे देखील बरेच हाल होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पश्चिम रेल्वेवरील सर्व वाहतूक जी आहे ती अंधेरीपर्यंत सुरू आहे आणि त्यामुळे पुढच्या प्रवाशांचे खूप हाल होत आहेत. त्यामुळे आजही वेळापत्रक बघूनच घराबाहेर पडायचे. खरं तर हा मेगा ब्लॉक शुक्रवार आणि शनिवार रात्रीच्या दरम्यान घेण्यात आलेला होता 11 ते 5 या वेळेमध्ये, मात्र तो अद्यापही तशाच पद्धतीने सुरू आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अनिल सावरे. अनिल, आपण पाहतोय पश्चिम रेल्वेवरती जवळपास अंधेरीपर्यंतच आता या गाड्या सुरू आहेत, कारण मिठी नदीच्या उड्डाणपुलाचं काम सुरू आहे आणि शुक्रवार शनिवारपासून खरं तर रात्रकालीन हा मेगा ब्लॉक घेण्यात आला होता, मात्र अद्यापही तशाच पद्धतीने त्याच वेळापत्रकानुसार गाड्या सुरू आहेत.
खरं तर जान्हवी, आता सध्या आपण आहोत चर्चगेट पश्चिम रेल्वे जो आहे त्या स्थानकावर, चर्चगेट स्थानकावर आपण पाहू शकतो. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही प्रवासी आहेत. चक्क ते अक्षरशः ह्या गाड्या उभ्या आहेत, कशासाठी उभ्या आहेत आणि यांना तिकीट सुद्धा दिलं आहे. आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी काही प्रवासी आहेत. तर आजी, काय सांगाल, तुम्ही कधीपासून उभ्या आहात?
मी 7:30 वाजल्यापासून उभी आले.
पण गाड्यांचं काय प्रॉब्लेम आहे? काय या गाड्या बंद ठेवल्यात, आणून इथं उभ्या केल्यात?
कुठून आलात आणि आपण कुठे जाणार आहात?
मी कुलाब्यातनं आले, कपरडवरनं.
किती वेळ झाला आपण उभा आहात?
मी 7:30ला इथं येऊन उभे राहिले.
आतापासून गाडी सुटलेली नाही.
कुठलीच गाडी नाही.
मग ह्या गाड्या उभ्या तर कशासाठी?
कशासाठी केलं तर आता त्यांनाच माहिती, ते सांगत नाहीत.
तुम्हाला तिकीट दिलंय?
मला आता तिकीट दिलंय, झालं 10 मिनिटं.
मग काय सांगाल सरकारला या माध्यमातून?
सरकार या बारामध्ये सरकारला सांगणार, भांडणार मी सरकार बरोबर. किती पब्लिकचे हाल करणार, किती लोकांचे, आमच्यासारखे म्हातारी माणसं अर्जंट कुठं जायचं झालं तर कसं जायचं?
नेमकं तुम्हाला जायचं कुठे आहे?
मला जायचंय गोरेगावला,
अद्याप गाडी नाहीये.
तरी गाडी नाहीये.
काय वाटतं, आज रविवार आहे, जे पर्यटक असतात फिरायला येतात, आता तुम्ही
यांनी आधी अनाऊन्स करून सांगितलं पाहिजे होतं 2 दिवस आधी डिक्लेअर पेपरला का इथं चर्चगेट पासून तर बांद्रेपर्यंत गाडी दादरपर्यंत चालू राहणार, ती पण गाडी नाही.
काय सांगाल, रेल्वे प्रशासन कुठेतरी जे प्रवासी आहेत नागरिकांशी खेळ करतायत का?
तर नागरिकांबरोबर हे लोकांनी असा खेळ खंडोबा चालवला. एखाद्याला इमर्जन्सी काहीतरी घटना घडली, त्या माणसाने कसं काय जायचं?
आणि अमित शाह आता मुंबई दौऱ्यावर आहेत तरी सुद्धा गाड्या लेट आहे, काय वाटतं, काय सांगाल?
काय
देशाचे केंद्रीय मंत्री अमित शाह आज मुंबई दौऱ्यावर आहेत आणि आपल्याला गाडी मिळत नाही, काय सांगाल?
अमित शहाला काय फोन करून सांगू मी? त्यांना माहिती पडत नाही, सगळे इकडे दाबून ठेवतात, इकडचीच नाही का नेता लोक तिथपर्यंत पोहोचत नाही. या अशी राजकारण यांची लय पब्लिकला त्रास देतात.
शक्य जाणवी आपण पाहायचं झालं असं जे प्रवासी आहेत कुठेतरी तात्काळ उभे आणि आता जो त्यांचा संतप्त व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतं. जान्हवी,
अगदीच अगदीच अनिल, मात्र वेळापत्रक बनवणं खरं तर गरजेचं होतं, कारण शुक्रवार आणि शनिवार रात्रकालीनच हा मेगा ब्लॉक करण्यात येणार असं म्हटलं जात होतं, मात्र अद्यापही हा सुरू आहे. रेल्वे प्रशासनाने या संदर्भात काही सांगितलं नव्हतं का?
अद्याप तरी जे प्रवासी आहेत आपण प्रवाशांशी बातचीत केली असता चक्क खेळ खंडोबा झालेला असा तो आरोप आता जे प्रवासी ते सुद्धा आपल्याला करताना पाहायला मिळत. मात्र अद्याप हा मेगा ब्लॉक किती वेळ चालतो आणि कशा प्रकारे गाड्या सुरळीत होतात, रेल्वे रुळावर येतात, ते सुद्धा पाहणं आता गरजेचं ठरणार आहे. जान्हवी.
अगदीच, धन्यवाद अनिल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.